श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आंग्ल वर्ष दोन हजार सव्वीसमधील पहिला सण मकर संक्रांत, सूर्यनारायणाचे मकर राशीत होणारे संक्रमण. परंपरेनुसार सूर्यग्रहाचे सूर्यनारायणाचे मकर राशीतील संक्रमण म्हणजे मकर राशीत होणारा प्रवेश हा अत्यंत पवित्र काळ अर्थात पर्वकाळ मानला जातो. या पर्वकाळात समस्त पापक्षयार्थ धनधान्य समृद्धी, दीर्घायू, सुखसंपदा, सौभाग्यवृद्धी, कुळवृद्धी आणि घरातील मंगलमय शुभ कार्यांच्या वृद्धीकरता विविध प्रकारची दहा दानं शास्त्राने करायला सांगितलेली आहे. यावर्षी हा सूर्य मकर संक्रमणाचा पर्वकाळ दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी आलेला आहे. नेमकी याच दिवशी पौष वद्य एकादशी, षटतिला एकादशी तिथी आलेली आहे. साधारण सर्वांच्या मनामध्ये या निमित्ताने काही संभ्रम, काही शंका निर्माण झाल्यात, त्यावर थोडं चिंतन करूया. सगळ्यात पहिला प्रश्न, या दिवशीचा पर्वकाळ केव्हा आहे? माता भगिनींनी वाणाची, सुगड्यांची पूजा केव्हा करायची? वाण केव्हा द्यायचं? तर सूर्याचा मकर राशीतील प्रवेश हा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी आहे. त्यामुळे हा पर्वकाळ चौदा जानेवारीला बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे. तो पर्वकाळ साधारण सूर्यास्तापर्यंत म्हणजे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. एकंदरीत तीन एक तास हा पर्वकाळ पूर्ण आहे. त्यामुळे आपल्याला जे काही वाण द्यायचं आहे, जे वाणांची पूजा करायची आहे, सुगड्यांची पूजा करायची आहे, जे परंपरेने घरामध्ये त्या दिवशी संक्रमणाच्या निमित्ताने सत्यनारायणादी विशेष पूजन करतात, त्यांनी हे पूजन दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनंतर करायचं आहे. देवाची रोजची पूजा सकाळीच करून घ्यायची आहे बरं का. याखेरीज समजा घरामध्ये काही वैयक्तिक अडचणी आल्या, काही सोयर सुतक असलं, काही आणखी काही अडचणी असल्या, तर ते संपल्यानंतर साधारण रथसप्तमीपर्यंत आपण हे पर्व साजरं करू शकतो. दुसरा एक प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न ज्याबाबत खूप चर्चा सुरू आहे, तो प्रश्न असा आहे की या दिवशी एकादशी तिथी आली आहे, मग उपवास करायचा का? देवाला नैवेद्य दाखवायचा का? जर आम्ही उपवास करत नाही तर मग देवाला नैवेद्य चालेल का?
तर अनेक पंचांगकर्त्यांनी आपल्याला सांगितलंय, यांच्या म्हणण्यानुसार देवाला उपवास नसतो, आपण देवाला प्रतिवर्षाप्रमाणे नैवेद्य दाखवू शकतो, हे तर आहेच. तरी पुराणांच्या संतांच्या म्हणण्यानुसार एकादशीच्या दिवशी घरामध्ये अन्न शिजवू नये, उपवास करावा, देवालाही शक्यतो उपवासांच्या पदार्थाचाच नैवेद्य समर्पण करावा. आणि असंही मकर संक्रमणाला, मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे ते तिळगुळाचं, तिळाच्या लाडूंचं आदी अनेक तिळगुळांच्या पदार्थांचं. तर हा नैवेद्य दाखवून आपण तो प्रसाद ग्रहण करू शकतो. रथसप्तमीपर्यंत उपवासाला तीळ चालतात आणि दुसऱ्याच दिवशी द्वादशी पण आहे. या द्वादशीच्या निमित्ताने आपण घरामध्ये संपूर्ण स्वयंपाक करून देवालाही नैवेद्य अर्पण करू शकतो आणि आपणही तो नैवेद्य भक्षण करू शकतो. कारण रथसप्तमीपर्यंत बारा दिवसांचा असाही हा पर्वकाळ आहेच. तर शक्यतो आपण उपवास करत असू तर देवालाही उपवासाचा नैवेद्य दाखवा, आपणही उपवास करा, देवालाही उपवासाच्या पदार्थांचं नैवेद्य समर्पण करा. त्यातही बरेच जण म्हणतात की आमच्याकडे उपवास नाही, आम्ही करत नाही. तर त्यांनी आपल्या सश्रद्ध अंतःकरणाने योग्य तो निर्णय घ्यावा. अर्थात दोन्हीही निर्णय हे श्रद्धेने घ्यायचेत, हा महत्त्वाचा भाग. तिसरा प्रश्न आहे, या पर्वकाळामध्ये कोणते विशेष कर्म करावे? तर एक म्हणजे या दिवशी सकाळी तिलमिश्रित उदकाने स्नान करावं. सकाळी स्नानाला आपण जे पाणी घेतो त्यामध्ये थोडेसे तीळ टाकावे, तिळाचं उटणं अंगाला लावावं, तिळानी यथाशक्ती होम करावा, तीळ अर्पण करावे, तीळ दान करावे, तीळ भक्षण करावे. शक्य झाले तर पितरांप्रीत्यर्थ तिळाने तर्पण करावे. ही सहा कर्म आपण विशेषत्वाने करू शकतो. या पर्व काळामध्ये कोणकोणती दानं करावी? तर दहा प्रकारची दानं आपण या पर्व काळात करू शकतो. यामध्ये आपण नवीन भांडं, शक्यतोवर ते तांब्याचं असावं, ते दान करू शकतो. गाईला घास घालू शकतो, अन्नदान करू शकतो. एखादं पात्र तिळांनी भरून तीळ आणि तिळपात्र दान करू शकतो, सुवर्ण दान करू शकतो, गूळ दान करू शकतो, भूमिदान करू शकतो, गोदान करू शकतो, वस्त्रदान करू शकतो.
आपल्याकडनं यथाशक्ती जे काही दान करणं शक्य होईल ते आपण या पर्वकाळात निश्चित करू शकतो. आणि समजा यत कदाचित यापैकी आपल्याकडनं काहीही झालं नाही तर भगवंताचं नामस्मरण तर आपण करूच शकतो. या तीन तासाच्या पर्वकाळात रामनाम घ्यायला नक्कीच हरकत नाही. या निमित्ताने आणखी एक संकल्प म्हणजे सत्य बोलण्याचा, मधुर बोलण्याचा विशेष संकल्प ह्या पर्वकाळात तर केलाच पाहिजे. अशा प्रकारे या पर्वकाळात आपण हे दानही करू शकतो. आता या मकर संक्रांतीचं फलश्रवण करूया. श्रोते हो, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण एकादशी बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहेत. बालव कर्णावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे आहेत. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. ही संक्रांत वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाई घेतलेली असून ही पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ हिने मोती धारण केलेले आहेत. वरनाव नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त तीस आहे. ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जातीये, वायव्य दिशेकडे पाहतीये. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष गवत तोडणं, काही म्हशींची धार काढणं आणि कामादी विषयाचं सेवन करणं वर्ज्य आहे. त्यामुळे हे कर्म करू नये. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो. त्यामुळे याला ही संक्रांत वाईट आहे, या संक्रांतीला हेच दान केलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, ते दिलं पाहिजे, अमुक एक गोष्ट आणली नाही पाहिजे, अशा प्रकारे कोणत्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये आणि आपणही अशा अफवा पसरवू नये. सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा या मकर संक्रमणाच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि हो, जे जे आपणास ठावे ते इतरांस शिकवावे या न्यायाने आपल्या आप्त इष्ट मित्र प्रियजनांना नक्कीच ही माहिती उपलब्ध करून द्या. जय जय रघुवीर समर्थ.